नमस्कार मित्रांनो, हे मी शेतामध्ये बघा आणि आपल्या शेतामध्ये जे ऊस आहे त्याच्यामध्ये एवढं मोठं गवत झालं आहे. काय झालं की मधल्या काळामध्ये सुरुवातीला पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर एक त्यावेळेस काही गवत उगलं नव्हतं आणि पाऊस झाल्यानंतर गवत उगलं आणि गवत उगल्यानंतर काय झालं मित्रांनो की पाऊस परत बंद झाला, एक महिना पाऊसच पडला नाही आणि आम्ही पाणी दिलं का ते सुकून जायचं, म्हणजे तणनाशक हाणायला वल राहत नव्हती आणि त्याच्यामुळं ते खूप मोठं गवत झालं. <clears throat> आणि ऊस आपला एक महिन्याचा आहे, म्हणजे दहा जूनला आपण त्याची लागवड केली होती मित्रांनो. आता तेरा बारा चौदा जुलै आज चौदा जुलै म्हणजे एक महिन्याच्या वर ऊस झालेला आहे आपला, पण ऊस पण चांगला आहे, पण गवत बी एवढं मोठं झालेलं आहे. तर आपण काय केलं होतं मित्रांनो की बुवा जे एक तन नाशक वापरलं होतं, तुम्हाला आधी गवत कसं आहे ते मी दाखवतो आणि नंतर तन नाशक वापरल्यानंतर की बुवा त्याचा रिझल्ट कसा आला हे पण दाखवतो आणि तन नाशक कोणतं वापरलं हे पण तुम्हाला त्याच्यामध्ये त्याचे जे फोटो आहे बाटलीचा त्याचा ते तुम्हाला डिटेल सांगतो. कारण काय होतं आहे की आपले दुकानदार लोक शेतकऱ्याला फसवतात, म्हणजे तन नाशक कोणताही आपण शेतकरी आणतो, दुकानदार देतात आणि आपण मारतो, पण म्हणत असा रिझल्ट आपल्याला मिळत नाही मित्रांनो. पण गवत आपलं जवळजवळ गुडघे एवढं आहे ऊसामध्ये तुम्ही बघता आणि ज्यावेळेस ते मारलं मी तर इतका जबरदस्त रिझल्ट त्याचा आलेला आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि कोणचं औषध मारलं हे पण तुम्हाला त्याच्या त्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला आधी ऊसातलं गवत बघू आणि नंतर मारल्यानंतरचा ऊस बघू. हे अशा पद्धतीने ऊसामध्ये गवत आहे, हे असं गवत होतं पहा केवढं गवत आहे, म्हणजे ऊस बघा आणि गवत पण बघा कसं आहे ऊसामध्ये, म्हणजे खूप मोठं गवत आहे. आणि ते झालं का मग मित्रांनो हे पण तुम्हाला त्याचं कारण सांगितलं मी, कारण थोडी हायगी बी झाली आणि लेबरच्या भरोश्यावर काय होतं, आपण लेबरच्या भरोश्यावर बसतो की बुवा आज माणूस आल्यानंतर हाणू औषध हाणू, पण शेवटी काय आहे की ते आपल्यालाच करावं लागलं. लेबरनं फक्त गवत त्याच्या भरोश्यावर आपलं गवत वाढल्या गेलं. आणि काही जणांना असं सांगितलं होतं मला की बुवा एवढं मोठं गवत तणनाशकनं जळू शकत नाही, कारण त्याला मग तन नाशक कोणतं चालतं बुवा, राऊंड अप म्हणा किंवा गॅलेशिन म्हणा, पण गॅलेशिन आणि राऊंड अप आपण लागवडीमध्ये मारू शकत नाही, कारण ते ह्या मधल्या याच्यामध्ये ज्यावेळेस याची सरी फोडली असती, ऊस कांडेर असतात, मग आपण गॅलेशिन केव्हा ते मारलं असतं, पण ऊस अजून आपला सरीतच आहे, कारण ते एक महिन्याचं ऊस आहे, त्याच्यामुळं आपण ते वापरू शकत नाही. तर याला आपण वापरलेलं जे औषध आहे हे पण दाखवतो आणि तन नाशक वापरल्यानंतर आलेला जो रिझल्ट आहे हे पण तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे जिथं आता आपण मारलं हे पहिलं होतं आपलं गवत आणि मारल्यानंतरचा रिझल्ट तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपण जे दाखवलं होतं तुम्हाला की बाबा पहिलं कसं गवत होतं आणि आपण ज्यावेळेस त्याच्यावर तन नाशक फवारलं आणि तन नाशक फवारल्यानंतर आपल्याला पंधरा दिवसामध्ये की असं जळालं बघा गवत, हे अजून दिसतंय तुम्हाला असं जळाल्यावानी.
तर हे जे औषध आहे म्हणजे हे सिजांटा कंपनीचं जे औषध आहे मी तुम्हाला ते दाखवतो. आणि हे कमू सांगतो मित्रांनो, कारण <clears throat> शेतकरीची दुकानदार लोक फसवणूक करतात, कोणत्याही कंपनीचे औषध देतात, त्याचा म्हणा तसा रिझल्ट येत नाही. आणि याचा इफेक्ट काय की बुवा आजूबाजूला तुमची सरकी असू काही असू हे याचा काही इफेक्ट होत नाही. फक्त आपल्याला त्याच्या झाडावरती उडून द्यायचं नाही, नाही तर याच्या वाफेना म्हणा किंवा यांना काही असा शेजारी मालावर काही इफेक्ट पडत नाही. त्याच्यावर जर नाही उडलं तर त्याला काही होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय राहते की आपल्याला आलेला अनुभव आहे आणि हे तुम्ही बी बघता म्हणून की बाबा जर आपल्या ऊसामध्ये लय मोठं गवत जर असलं लागवडीमध्ये, ही लागवड आहे आपली एक महिन्याची, आणि ज्यावेळेस लागवडीमध्ये गवत मोठं असलं तर हेच औषध तुम्ही वापरावा म्हणून मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर ते औषध तुम्हाला जे आहे तर मी ते दाखवतो. तर या अशा पद्धतीनं हे झालेलं आहे बघा, हे बघा, हे अजून काही जळूच राहिले असं, हे असं मारलेलं आहे मित्रांनो आपण. आणि तोच ऊस आहे तुम्हाला जे गवत मी दाखवलं होतं हाच ऊस आहे तो. तर हे बघा असं इतका नायनाट त्या गवतात झालेला आहे. तर ह्या अशा पद्धतीचं औषध आहे मित्र होते. हे बघा सिजांटा कंपनीचं आहे, हे एक लिटरमध्ये येतं आहे, म्हणजे अर्ध्यामध्ये बी भेटतं, जसं आपल्याला लागतं तसं आपण घेऊ शकतो. हे एक लिटरमध्ये याच्या दहा टाक्या होत्या मित्रांनो. आणि त्याच्यासोबत काय करायचं की बुवा एक टाटा मिलिटरी म्हणून आहे, हे अडीचशे ग्रॅम होतं, एक लिटरला अडीचशे ग्रॅम आपल्याला त्याच्यात मिक्स करायचं आहे मित्रांनो. आणि दहा टाक्या म्हणजे दोन्ही मिळून दहा टाक्या बनवायच्या आणि त्याला चांगलं फवारायचं. म्हणजे ते फवारणी करताना काय करायचं की बुवा जमिनीमध्ये चांगली ओल असणं गरजेचं आहे. आणि फवारा असा राहतो की बुवा सगळं पाणी त्याच्यातून गळलं पाहिजे, अशा पद्धतीने त्याला चांगलं ओलं करायचं. मग केवढं गवत असून द्या, पुरा त्याचा नायनाट होऊन जातो. आता आपलं झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे की याच्यासाठी दाखवलं की बुवा आपली दुकानदार लोक हे फसवणूक करतात व म्हणून आपण तणनाशक जर लागवडीच्या ऊसामध्ये मारायचं असलं आणि मोठं जर गवत झालं तर हे दोन घेऊन यायचे आणि बिंदास मारायचे, याचा शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे, म्हणून मी तुम्हाला ते सांगतोय. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान जय किसान <clears throat> जय महाराष्ट्र.